नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरे आहेत ना? चला आजचा आपल्याला स्वयंपाकाचा तुम्हाला व्हिडिओ दाखवते. आजचा शेवटचा व्हिडिओ आहे गावाचा रेसिपी, आणि लवकर तुम्हाला मुंबईचे व्हिडिओ बघायला भेटते ना एकदम. ठीक आहे, तर आता आपण स्वयंपाक करून घेऊया, मस्त चपात्या करूया, भाजी करूया. आज आहे, आज कोणाला आहे सवर्ण? आज रविवार आहे, मग आज चांगला बेत करूया, मस्तपैकी खायचा पायचा, किंवा सब्जीचा व्हिडिओ मी आज अलग करते. ठीक आहे, चला मग आता बघा आमची सुवर्णा आणि मी चपात्या करून घेतो. कना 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 कना. सुवर्णा सबाजू मी लागते चपात्या, तू भाजून घे. बघा आता पाऊस पडलाय ना काल, मग ती कुचामलंय, म्हणजे सरपण म्हणजे हे झालं या बिजका बिचकत बिचकत झालं या, म्हणजे ते धूप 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 म्हणतात त्याला, माहिती आहे. बघा अरे संसार संसार सवर्णा बघा बघा तिला मी म्हणलं अगं गॅसवर कर, गॅसवर कर, गॅसवर कर, मग ते गॅसवर नकच म्हणली. सर बाजू मी लागते चपाती, तिथं बसायची तुला. बघा मी करून घेते कना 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 कना. जर काजूची चपाती खातो पुढे.
हम्म. पैसा पैसा
हे घाण करू नको, चल यावं भावानं बहिणींना चांगल्या बघा चपात्या करते कना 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 कना.
एक पैसा.
पलटी मग सरपण ओलं झाले है ना. आमची सवना पिठलंय मस्त मळून होती एकदम. तिला मी आधी शिकवले दोन तीन तास आधी, दोन तास म्हणते <laughs> दहा बारा तास, दहा बारा म्हणते.
नाही नाही आदल्या दिवशीच पीठ मुरा टाका मग.
एक अर्धा तास मळून ठेवायचं, अर्धा तास. <laughs> दादा असा रविवार आहे, काय ते मागव, जिगरी बिगरी मागव जरा.
बाहेर आणलं किलोभर मटण तिकडं बोकडाचं.
होय मग सवर्ण जाईल, मला थोडी जाणार आहे मी.
चला सवर्णा सांगितलं, सवर्णा म्हणजे
ए ती बाबा म्हणलाय मला मुंडी देतो, मला मुंडी ठेवतो म्हणला, साडेआठ वाजता ये म्हणला.
नाही ती सवर्णा म्हणजे काय सवला घेऊन चला म्हणजे
नको बाय मला,
दावाने म्हणजे मटण आणलंय बोकडाचं म्हणजे.
मला बाया ती परवाच नाही आवडत बस ह्याच्यामध्ये गाडीवर.
होय सवर्णा, सवर्णा आणलंय ना सवर्णा?
बाया तिच्या घरच्यांनी श्रावण महिना पाळलाय,
होय सवर्णा,
बटाट्याचं कालवण करायचंय.
सवर्ण जायला बोलू इकडं राखी बांधू इकडं चला.
हे बायला बघा इकडं.
चला मुंडी आणू, बकऱ्याची मुंडी आणू. त्याला बोललोय मी त्या दिवशी सांगून ठेवलंय त्या बाबाला. बघा चपाती कशी गोल गोल, मग लाल लाल, मग थाई यांग थाई यांग. हा नाद नाही करायचा आमच्या सवर्णाचा. चला उचला मारा, बाजूला करत एक साईड नाही हाता पकड. इथे इथं इथं चपाती व्हायची तिथं शिकायचं. हा असं शिकायचं. अशा बाया करतात गावाकडच्या, अशा मांडी घालून बसत्यात एका साईडला, अशा टाकतात इथं मांडीवर, तेव्हा तव्यात भाजतो, तव्यात हे करतात एकदम. शिकायचं, हर गोष्ट शिकायचं. बघ तुझी नाना तुला किती शिकवते, हाय का नाही?
राजू राजू ते चपाती घे.
चपाती तुम्हाला खाऊची
हा
काजू तिथं स्टॉप कर ग बाय.
नाही.
चला बाहेर बोलवायला पटकन. चला उरका चला.
अगं ताट बी पोळून तुला बाय. फक्त ताट खाली आहे. दिमाग चालवा की जरा, दिमाग चालवा.
मम्मी चल.
ए सव्वा चल काय ग.
कुठं येतो का?
हा तिथं तिथं वरच वरच वरच.
हम्म.
हा ताम दाब. चला स्वयंपाक झाला बघा, चपात्या झाल्या एवढ्या मोठ्या. आता सगळं पीठ बी संपलं. आता अंड्याची बुर्जी भाजी करू आपण. गॅसवर करते सवय नाही तर दोन भाकऱ्या टाका, दोन भाकऱ्या लागत्या टाकायला. कुत्रा आहे ना, कांदा आहे त्याचा. बघा माझी एक तव्यावर, एक चुलीवर आणि एक पोळपोटावर चपाती झाली. चपाती लाटली, डबामध्ये येतो. काल पाऊस पडला ना त्याच्यामुळे सरपण ओलं झालंय. चला आता भाजी करून घेऊ. झालं मग थोड्याशा गप्पा मारते तुमच्या संग एकदा. झाल्या चपात्या झाल्या का बघा, चपात्या झाल्या, टोपल्यावर चपात्या झाल्या. सवना दोन चपात्या चांगल्या मस्त तेल लाव, चहा दे बनवून, चहा चपाती खाते जरा. काय तू एक चपाती खा, मी एक चपाती खाते, म्हणजे म्हणजे लट्ट्या हो आपण जरा दोघी जणी.
उपास आहे नाही, उपास आहे त्याला सोबत उपास आहे दोन चार दिवस.
हा दोन चार दिवस झालं सवना उपाशी आहे, मी पण उपाशी आहे. उपास झाला आहे
कोणाचा?
तुझा. असली भाऊजाई भेटून दे म्हणून मला लोक कमेंट करतात,
हो
होय.
तुझी भाऊजाई लय नशीबवान आहे.
आस असला लेक भेटा म्हणून
<laughs>
काय लेक.
माया खायची.
बघा दोन चपात्या खाती चांगल्या खचून मस्तपैकी एकदम. अंड्याची भुर्जी करते, दोन चपात्या आपाला देते पाठवून. आपा अंड्याची भुर्जी खात्या मस्तपैकी. आज संडे बनवत्या ना आप्पा, हाय का नाही? लावत्या लावत्या. आमची सवना म्हणत होती मला की तुम्ही गॅसवर करा, तुम्हाला दूर लागन. मी म्हणलं नका म्हणलं, तेवढाच गॅस जाईन म्हणलं चार दिवस तुला म्हणलं, हाय का नाही? बघ तुला ना असली भेटन का शोधून तरी? हा सांगा तुम्हीच, किती ती सेवा करते मी तिची. हा खायच्या आधी तिला खायला घालते, मग मी खाते.
मग काय?
कसं?
पिझ्झा अयो कसं. आता मी चपाती खाणार, तू खा बरं चपाती.
नाही बाबा, सकाळ सकाळ नाही.
मग मग तुला तुला नाही खायचं तर आम्ही काय करावं? ज्याला खायचं त्याला खाऊन दे. बरं दिसते ग. हा फुका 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 फुका.
धाबाया फुका चोरलाय का?
बघा मी फुकले की फुकताना जाळ लागला आणि ही फू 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 करते दिसती. अंगात जीवना बिवना काय नाही एकदम. बघा कसा धंदाने जाळ लागला एकदम. बघितला का? आ कवा कळायचं लांबा. अंडी किती आहेत?
कालची अंडी असेल.
हा चला बाय, काल कुमरीने लय अंडे घातली. त्या कुमरीला वाटलं हा अंडे लय घातली कुमरीने, बदा बदा अंडे घातले एकदम.
आज एक एक असेल ते.
चला अगं बाया गे,
कोंबड्या सोडू नका हो, थांबा.
कोंबड्यांना म्हणाव अंडे द्या नाहीतर खुरक खाऊ नका. मी त्या सांगितलं की हिला त्या बायाला खुरका कोंबडी द्यायला काय ती ती काय म्हण नाही खुरक नाही खुरका खुरका द्यायला.
कुडू कोंबडी का?
अंड्यावर बसायला कोंबडी पिलं दोन कोंबड्या बसावती चांगलं. अगं सवना पीठ चपाती जळण. बघा चपाती गेली तव्यावर सोडून ना रंबा कुठे. ए यार तू यारी मेरी, मुझे जिंदगी से भी प्यारी है. चला खाते चा चपाती. अगं उचल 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 पण जाईल. झाला बघा स्वयंपाक. आता भाजी करते अंड्याची पोळी, नाही पोळी नाही ते काय म्हणतात त्याला, भुर्जी आपल्याला देते. तुम्ही म्हणता सगळे आपाचा आपाला चांगला सांभाळा चांगलं सांभाळा. सुवर्णा सांगितलंय, दादा सांगितलंय आपल्याला चांगली काळजी घे म्हणून. हा आहे का नाही? बरोबर आहे का नाही? सवना चांगलं स्वयंपाक करत जा, आपल्याला लवकर साहेब डबा देत जा. देते देते सुवर्णा देते एकदा. हा आणि
उपाशी ठेवते.
चला चला कोंबड्यांपाशी मी अंडी बघते, मग आपण अंडी भुर्जी बनवूया. ठीक आहे. Cock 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 cock. Good morning, good morning, good morning, good morning everybody. चलो जाओ, हागने को मुतने को जाओ, जाओ जल्दी, लंबा जाके जाओ. चलो good morning, good morning, good morning, good morning. बघा बघा आमच्या good morning, good morning, good morning, good morning. अगं गुड मॉर्निंग म्हणा की कॉक कॉक करा की तुम्ही निदान. Good morning, good morning, good morning. अंडा बिंडा आहे का? हाय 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 अंडा आहे. हो का, एक अंडा घावलं बघा. तर ह्यांना कोंबड्यांना तिकडे टाकते. ए चला कोंबड्यांना, चला चला तिकडे पाटलाच्या उसात जावा, जावा हागून या, पाणी घेऊन जावा. हा चला तो का कोंबडे कोंबडे बघा, चला या, त्यांना खायला टाकते. या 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 या. तुम्ही म्हणसान की कोंबड्यांची अंडी खाती खाया बिया टाकते का कधी? तो का टाकलं बघा. या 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 या. अगे इकडे जावा की खायला, का तिथंच हागा येते तुम्हाला. चला चला तिकडं. सवाना मारेन मला आधीच सांगितलं तू को कोंबड्या खोलू नको म्हणून. चला हा तिकडं, हा तिकडं, चला तिकडे जावा, जावा तिकडे पाटलाची उसाकडे जावा, जावा, चला चला तिकडं खाऊन घ्या. तेव्हा त्यांना खाया टाकले, खावा पिवा म्हणलं आणि तिकडे जा त्या पाटलाच्या उसात जावा टट्टी करून या. ठीक आहे. आता पाणी घेऊन जाऊ नका, पाणी आहे खाड्यामध्ये, काल पाऊस पडला होता, बरोबर आहे का नाही? हा काल पाऊस लय पडला, सगळं खाड्याने पाणी आहे. तर त्यांना म्हणा पा जाता टट्टी टट्टी करायला, तर पाणी बिनी काय घेऊन जाऊ नका, तिथं पाणी आहे तिथं दुधू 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 करायचं. बघा खा आणि जावा. चला तो पण आपण अंड्याची भुर्जी करूया मस्तपैकी एकदम, आहे का नाही? हम्म, चला बघा आली बघा इकडं. हे बघा स्वयंपाकाचा रूम बनवला इथं एक. ठीक आहे, चला दाखवते. हो का, आता मी कांदा कापलाय, कांदा भरपूर टाकते जरा, आणि टमाटा आहे आणि मिरची आहे. कोथिंबीर नाही आपल्याकडे आता, माझा रविवार आहे, सगळं हे झाले बघा, संपले. आता हे अंडे आहेत बघा, सहा अंडे आहेत. तर सहा अंड्याचे मस्तपैकी मी भुर्जी बनवते, एकदम झकास बनवते एकदम. ठीक आहे. तर कांदा मुदाम टाकते जास्त, कारण सगळ्यांना एक चमच चमच यायला पाहिजे ना, बरोबर आहे का नाही? मी चांगलं बनवलं तर त्यांना आवडणार ना, आहे का नाही? तर आता हे बघा आपल्या कढाई ठेवले, कढाईमध्ये मी तेल नाही टाकलं, काहीच नाही टाकलं, पण ह्याच्यामध्ये असाच कांदा भाजून घ्यायचा असाच, म्हणजे तेल कमी लागतं बघा, कधी पण लक्षात ठेवा. हे कांदा असाच भाजायचा, म्हणजे तेल कमी लागतं बघा. हे बघा असा पसरून ठेवायचा बघा, बघा हे असा पसरून ठेवून द्यायचा असा हाताने, असा हे करायचा, म्हणजे तेल कमी लागतंय आपल्याला. बघा तेलाची बचत करा आणि बिना तेलाचं पण चांगलं बनतंय बघा, लक्षात ठेवा. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तेल कमी खायचं असतं एकदम. ठीक आहे, चला बघूया आता. हे बघा थोडंसं आता आपण हल असं उलटं पालटं करून घेऊया बघा. त्याच्यानंतर कांदा चिकाटला असेल तो पण निघून जातो, एकामेकाला कांदा चिक चिकाटलेला असतो बघा. तुम्ही माणसाला मला काय काय सांगते, खरंच आहे. आता हे कांदा एकामेकाला चिकाटलेला असतो बघा. आता हे बघा माझा कांदा सगळा खुलखुलीत झालेला आहे बघा. बघा मस्तपैकी एकदम कांदा चांगला खुलखुलीत झालेला आहे बघा. तर ह्याला अजून एक पाच दहा मिनिटं भाजूया आपण असाच, म्हणजे आपलं तेल हा तर ठेवते तेल.
शिल्लक.
तर हे कांदामध्ये आपल्याला हे करूया चांगला असा भाजून घेऊन घेऊन बिना तेलाचा एकदम. ठीक आहे. आता आपल्याकडं कोथमीर नाही तर बिना कोथमीर काही कोथमीर कोणाकडे नाही का हो? कोथमीर बायको. आता कसं आज उद्या सोमवार, उद्या बाजारामध्ये कोथमीर भेटते. आता कोथमीर अजून नाही काय ना, आता कोथमीर असेल अजून तुम्हाला अजून छान मस्त वाटलं, पण बघते मी आजूबाजू मला मागून बघते एकदम. ठीक आहे, चला हे असं राहून द्या बघा. हे यात काही टाकायचं नाही, काहीच नाही. अजून एक पाच मिनिटं असं पकू द्या. चला आता हे आपला कांदा अजून हलवायचा आहे बघा चांगला. हे झालं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे बघा. तेल टाकून घ्या. हे बघा जास्त तेल नाही लागत. आता मी थोडंसं तेल टाकते, बघितलं का? तिचभर तेल टाकायचं, तिचभर तेलामध्ये सगळं काय होतं एकदम. आता गावाला आपलं कसं आहे, कम तेलामध्ये जेवण बनतं आपल्याकडं. हे बघा कधी कधी मी टाकते तेल, असं नाही की नाही टाकत. हे बघा आता चांगला भाजून घेऊया. ठीक आहे, चला चला हे बघा आता हे चांगलं कांदा भाजून घेतलाय बघा आपण चांगला मस्तपैकी एकदम. तुम्ही सांगा आता आपल्याला ह्याच्यामध्ये मिरच्या टाका. मिरच्या तर तेलामध्ये टाकतात, पण आता मी थोडं विसरली, तरी काय हरकत नाही. अजून कांदा लय भाजायचा बाकी आहे अजून. ठीक आहे, हे बघा कधी पण मिरच्या ह्याला तेलावर टाकत जावा. कसं मी तेल बचत करायचं विषय विसरले, पण ते पहिले तेलात टाकलं असतं ना तर मिरच्याला ठसका लागला असता. तो काही आता ह्यात पण भाजू शकते, अजून कांदा भाजायचा बाकी आहे एकदम. ठीक आहे, चला चांगला भाजून घेऊया कांदा एकदम. ठीक आहे, चला आता हे आपल्याला ह्या थोडंसं हलवून घेऊया आणि आता सुलोवर कांदा भाजायचा आहे चांगला बघा.
आज कुठं जायचं मग?
बघा सुलो भाजा, आता सुलो कांदा ठेवायचा आहे आपल्याला. ठीक आहे, चला बघा किती चांगला कांदा भाजलाय, मिरची भाजली, मस्त पे झालेलं का बघा.
ये इकडं मग. राखे बा.
आता आपल्या ह्याच्यावर हळद टाकायची, मीठ टाकायचे. बघू शकता तुम्ही एकदा किती छान कांदा भाजला आणि किती एकदम टेस्टी लागेल बघा. आता हे आता हे हळद जास्त टाकते कारण गावाच्या हळदीला कलर नसतो म्हणून. आता नंतर मुंबईला गेले ना, मुंबईवरून हळद आणते चांगली, नाही तर पिसून आणणार आहे हळद मी चांगली किलोभर. आता ह्याच्यामध्ये मीठ टाकते बघा मी, हे मीठ बघा त्याच्यानंतर आपल्याला हे टमाटर टाकायचे. हे बघा आता ह्या टमाट्याला चांगलं वाफलून घ्यायचं आहे बघा. सुलवच व्हायचं बरं का सगळं सुलवच. हे बघू बघू शकता एकदम बघा भुर्जी एकदम गावरान भुर्जी, देशी मुर्गी का अंडा गावरान भुर्जी कसं वाटते नक्की सांगा. आणि का झटके पट बी होते असं काही नाही की नाही होते, पण तुमच्या संग कसं आहे एकदम आपलं बोलाय बघते ना, गप्पा मारते तुमच्या संग. त्याला झाकून ठेवायचं, एक दोन मिनटं झाकून ठेवायचं आणि तवर आपण बोलूया. कसं वाटते झटकीपट होते का ना सगळं एकदम. कोणतीही गोष्ट करायला गेली तर सगळं चांगलं होतंय. आणि स्लोवर का ठेवलंय बघा टमाटर हे करायचं. ठीक आहे. तर आज आता आपल्याला जायचं आहे मुंबईला. नव्हते काय व्हिडिओ नव्हती टाकणार, डायरेक्ट मुंबईत डायरेक्ट टाकणार होती, पण जाऊस तर काय काय होतंय काय काय ते सगळं व्हिडिओ घेते, शूट करते आणि मग टाकते एकदम. बरोबर आहे, कारण मुंबईला गेल्या गेल्या मला लगेच वायफाय नाही काहीच नाही, तो माझा व्हिडिओ जरा दमानच येते जरा. पण बघूया वायफायचं बी काय ना काय करूया आपण एकदा मुंबईला गेल्यानंतर, कारण सगळं बघायला लागते आपल्याला, आहे का नाही. तर चला आता भुर्जी आता पाच दहा मिनटं थोडी स्लोवर, त्याच्यानंतर खोलून बघूया. ठीक आहे, चला एक खोलूया आता आपण. ठीक आहे बघा, आ वाव बघा किती सुंदर आणि किती छान वाटते, खुशबू मस्त आला एकदम बघा. हे बघू शकता तुम्ही एकदम, हे बघा लय मस्त खुशबू आल्या. तुम्हाला तर माहिती आहे गावरान खुशबू आणि गावरान तडका. हे बघा आता हे टमाटर सगळं गळलेलं आहे आणि थोडंसं बाकी आहे, पण तसंच पाहिजे ना आपल्याला. हे बघा बघा कमी तेलासोबत खूप छान बनतं या. हे बघा आता हे आपले अंडी गावरान अंडी आहेत ही बघा. ठीक आहे, आता ह्याच्यातलं सगळं असं पिळून असं बोट घालून खा करायचं का, असं बोट घालून म्हणजे हो का निघतंय मैदान. ठीक आहे, हे बघा देशी अंडा बघा. आता ह्याच्यामध्ये असं बोट टाकायचं आणि असं करून पिळून घ्यायचं. पिळून म्हणजे हे बघा इथं हे आहे. आता हे दोन अंडे झाले, हे बघू शकता तुम्ही. हे अंडे मी फोडलं तर ह्या अंड्यामध्ये असं बोट घालायचं आणि त्यातलं त्यातलं थोडंसं काय असेल ते निघून जाते. बरोबर आहे का ना? बायांच्या हातामध्ये असं जेवण बनवायचं, कसं टिकून खायचं आहे का नाही. हे बघा आता ह्याच्यामध्ये बोट टाकून मी सगळं काढते बघा. का एक अंडा बाकी आहे अजून, बघू शकता एकदा बघा. ह्याच्यामध्ये बघा एवढं निघालं, बघितलं ना. आता एक अंडा अजून बाकी आहे. हे बघा हे बघा बघा एवढी अंडी सगळी फोडून घेतली, बघू शकता तुम्ही. बघा पैसे लागत नाही, लाईक करत जावा फक्त. आता गॅस मी फास्ट करते बघा. हे बघा हे बघू शकता असं गॅस मी फास्ट केला आता बघा. आता सुलभी गॅस करा थोडासा. हे बघा बघू शकता एकदम. हे बघा चला ते बघा, आता गॅस मी फास्ट केलाय, हे बघू शकता. आता गॅस स्लो करते बघा मी, ठीक आहे. बघा असं असं तोडू शकता एकदम, आणि खूप छान एकदम खुली खुली बनते बघा, बघू शकता तुम्ही एकदा. हे बघा, हे बघा, आता दोन मिनटं झाका चांगली स्लो, दोन मिनटं, दोनच मिनटं झाका, स्लो आहे बघा, दोन मिनटं झाकते मी, ठीक आहे. चला आता हे खोलून बघते बघा मी. बघा मस्त झालेली आहे खुशबू, वाव. हे बघा स्लोवर आहे आणि छान बनली, बघू शकता तुम्ही एकदा. हे बघा अशी अशी तोडायची, एकदम खुली खुली झाली आहे बघा, बघू शकता एकदा. बघा हे बघू शकता एकदा. आता गॅस मी फास्ट केलाय. हे बघा झाली भुर्जी, अंड्याची भुर्जी कशी वाटते. आता कोथमीर नाही माझ्याकडे, कोथमीर अजून छान दिसले. हे बघा सोना, बघ एक खाऊ, एक चपातीचा तुकडा खा. बघा कशी वाटते भावांनो. हा ह्या साईडला चहा ठेवलाय, कसं काय वाटते, झकास वाटते का नाही? एक नंबर. नाद नाही करायचा कोणी आपल्या जेवणाचा, नाद करा पण आमचा कुठं. चला नाश्ता घेते, चहा नाश्ता करूया मस्तपैकी. आपाचा डबा भरते आणि मग तुम्हाला नाश्ता करत बोलते, दोन मिनटं थांबा. चला आपाचा डबा देते. बघा किती मोकळी झाली, फरफरीत मोकळी झाली बघा, ठीक आहे. एक मिनिट खाली हो का, मोकळं मस्त फरफरीत झाली हो का, हो का, हो का, मोकळं फरफरीत झाली बघा भुर्जी. कोण म्हणाल का, हो का, बघा एकदम मोकळी फरफरीत. आपाला खूप आवडेल एकदा. आता हे आपाला मी देते डब्यात घालून, बस की सोन्यावर आपाला. हे थोडं झाकून ठेवा. हे बघा आता हे आपाला मी मुद्दाम एक अर्धी भाकर, एक चपाती आपा खात्यान. हे बघा हे झाका नाही बाई. आता हे आपाचा डबा पॅक झाला. आता आपा जात्यान गरम गरम खात्यान एकदम तिकडं, म्हणजे आपा तर गेला सकाळीच का ह्याच्यावर धंद्यावर. हे बघा झाला आमच्या आपाचा डबा तयार. आता तुम्ही काल एकाने मला कमेंट केली होती, आपा कसा धंदा करतात, आपा चपल्या शिवतात. तुमच्या चपल्या शिवायचं असेल तर नक्की सांगा जावा, ठीक आहे. तर चपल्या शिवतात हा, ए जाई देऊन या, चला चपल्या शिवतात आपा, चप्पल चपल्या हो का. चहा, अंड्याची भुर्जी, एक चपाती, नाश्ता करते गरम गरम खायचं, गरम गरम मस्तपैकी काम करायचं एकदम. बघा खूप छान आहे झाली भुर्जी. हे घ्या तुम्ही पण खावा.
मस्त झाली. फोटो काढते हो. <laughs> ते कोण पोस्टर बनवत बसणं आपल्याकडे येत नाही जास्त चांगलं पोस्टर बनवायला. कसं आहे तसं आपले सगळे लोक बघतात, आपले फॉलोअरला सगळं समजते. स्मिताला एवढं जास्त कळत नाही, इंग्लिश येत नाही, काही नाही. त्यासाठी आपलं जसं आहे तसं. ठीक आहे, चला हा माझा ब्लॉग मी हा माझा जेवायचा व्हिडिओ इथं थांबवते. आणि आज मी दहावा पार्ट टाकणार आहे. दहाव्या पार्ट नवव्या पार्ट म्हणजे जे काय कमेंट केलं लोकांनी त्या कमेंटला उत्तर पण देणार आहे त्याच्यामध्ये. आणि खूप चांगला चांगला कमेंट आहेत. काय माहिती तुम्हाला द्यायची आहे अजून काय ते पण तुम्हाला सांगते. सगळ्यांनी व्हिडिओ बघत जावा आणि शेअर करत जावा. मी तुम्हाला माहिती देते अशी. ठीक आहे, चला बाय. सव नमस्ते खा, बाय.